संपतात की नाही? त्या गाडीला जसं सोडवायचं तसं ही गाडी किती दिवस राहणार आहे बरोबर? करा विचार, किती दिवस आपल्या हातामध्ये आहे? घास गिळा याची सत्ता नाही हाती. तोंडामध्ये घेतलेला, हातामध्ये घेतलेला घास तोंडातच जाईल का याची गॅरंटी सुद्धा देता येत नाही. म्हणून महाराज म्हणतात की क्षण भंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोराळे ओळसागा, राम राम स्मरा आधी. आपण नेहमी ऐकलंय, क्षण भंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा. पुढचा शब्द फार सुंदर आहे, काही न चले मग गळा पडेल फासा. गळ्यामध्ये एकदा फासा पडला की कुणाचं चालत नाही, कोणी येत नाही. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भले भली. मी हे सगळं सांगतो याच्यासाठी की इथं आल्यानंतर आपल्याला हे कळतं की जीवन एवढं क्षणिक आहे, एवढं क्षणिक आहे. किती क्षणिक आहे हो जीवन. माझ्या आवडीचं एक महाभारतातलं एक प्रसिद्ध पात्र आहे. महाभारतामध्ये महारथी राजा कर्ण एवढा दानशूर कर्ण होता. त्या कर्णाचं वैशिष्ट्य असं होतं की हातामध्ये पडेल ते दान तो त्याला कुणाला देत असा. भिक्षुक दारामध्ये आलाय तो त्याच्या दारातून विमुख गेला असं कधी घडायचं नाही. हातामध्ये जे पडेल ते दान तो समोरच्याला देत असायचा. ऐका, लक्ष देऊन ऐका. त्या कर्णाच्या दारामध्ये सकाळी सकाळी असाच ओसरीवरती राजवाड्याच्या बाहेर तो कर्ण बसलेला आहे. दाढी करणारा तो राजनाभिक समोर आहे, तो दाढी करण्याचं काम करतोय आणि त्याच्या दरवाजामधून आवाज आला. राजवाड्याच्या दरवाजातून आवाज आला, भिक्षाम देही. जसा भिक्षाम देही आवाज आला तसं त्या कर्णाचे डोळे बंदच होते आणि डोळे बंद असताना त्यानं त्या आवाज जसा ऐकला तसं ज्या भांड्यामध्ये दाढी करण्याचं पाणी ठेवतात ती वाटी त्याच्या हाताला लागली आणि त्यानं ती वाटी त्या भिक्षुकाच्या दिशेने अशी भिरकावली. जशी वाटी भिरकावली, आवाजाच्या दिशेने भिरकावली वाटी आहे. तो कर्ण एवढा जगप्रसिद्ध असणारा धनुर्धारी आहे, ती बरोबर वाटी त्या भिक्षू पात्र त्या भिक्षुकाच्या भिक्षा पात्रामध्ये पडली. त्याला समाधान वाटलं. जरी दाढी करण्याच्या पाण्याची होती तरी पण ती वाटी कर्णाची होती हे लक्षात ठेवा.
ती सोन्याची रत्नजडित माणिकाने मढवलेली वाटी होती. त्या भिक्षुकाने ती पाहिली, त्याला समाधान वाटलं, त्यानं आशीर्वाद दिला, निघून गेला. ती आपली असती तर त्यानं परत फेकून मारली असती, कारण आपली वाटी एकतर रबराची नाही तर प्लॅस्टिकची, असली धातू तर जर्मनची, आणि आधी स्टीलची आपल्या वाट्याला येते, ती घरामध्ये त्याला दहा बारा भेगा पडलेल्या असतात, ती तिकडे त्यांच्या कामाला नसते, ती आपल्या वाट्याला येते. सोडा, त्यानं आशीर्वाद दिला, कर्णाची वाटी होती ती, कर्णानं ती दिलेली वाटी त्यानं घेतली, स्वीकार केला, आशीर्वाद दिला, तो निघून गेला. पण पुढची गोष्ट साहेब अशी महत्वाची की त्या ठिकाणी असणारा जो समोर बसलेला राजनाभिक आहे त्यानं कर्णाला हटकलं, म्हटलं कर्ण महाराज एवढे वर्ष तुम्ही दान करताय पण तुम्हाला दानाचे नियम माहिती नाहीत का? साहेब हे कोण म्हणते आणि कुणाला म्हणते? तो समोर बसलेला राजनाभिक आहे, तो कर्णाला म्हणतोय की तुला दानाचे नियम माहिती नाहीत का? कर्ण म्हणाला, मित्रा एवढ्या वर्ष दान करतोय पण दानाचे नियम काय याचा कधी मी विचार केला नाही, काय चुकला असेल तर मला सांग. तो कर्णही हुशार होता आणि त्यानं सांगितलं, म्हटला महाराज तुम्ही दान करताय हे चांगलं आहे, हातात पडेल ते दान करताय हेही चांगलं आहे, पण लक्षात ठेवा दान करताना कधी डाव्या हाताने करू नये, हा शास्त्राचा नियम आहे. कर्णाला पटलं ते. कर्ण म्हणाला, मित्रा डाव्या हाताने दान करू नये हे अगदी खरं आहे. आपण पण मुलाने साध्या छोट्या मुलाने प्रसादाला हात पुढे केला की लगेच डावा हात नको, उजवा हात पुढे कर. कोणत्याही चांगल्या कामाला आपण काय करतो, उजवा हात पुढे करतो. कर्ण म्हणाला ते उत्तर फार सुंदर आहे. कर्ण म्हणाला डाव्या हाताने दान करू नये याची मला कल्पना आहे, याची मला कल्पना आहे. पण कर्ण म्हणाला, अरे मित्रा माझ्या डाव्या हाताची वाटी उजव्या हाताला घेईपर्यंत जर माझा प्राण निघून गेला असता तर माझ्या दारात आलेला याचक विनमुख गेला असता. तो विनमुख जाण्यापेक्षा डाव्या हातानं का होईना त्याच्या पदरात काहीतरी दान पडतं याचं मला समाधान आहे, याचं मला समाधान आहे. दृष्टांत संपला. मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे की तो कर्ण आहे, त्याच्या कानात कवच कुंडल आहे आणि जोपर्यंत कवच कुंडल आहे तोपर्यंत त्याच्या शरीरावरती अशी खरोच सुद्धा येत नाही. तो कर्ण म्हणतो माझी डाव्या हाताची वाटी उजव्या हाताला घेईपर्यंत माझ्या प्राणाचा मला भरोसा देता येत नाही. आम्ही तर फार पुढच्या वर्षीच्या तारखा डायरीमध्ये घेऊन ठेवल्या. सांगायचा विषय फक्त हाच आहे की जीवनात आनंदी राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल ना, तर दुसरं काही नाही, एक दिवस आपल्याला जावं लागणार आहे, हा भाव मनामध्ये ठेवावा. आता अजूनही आपल्या गावाकडे लग्न अजून गावात होतात.
आमच्या शहरामध्ये मंगल कार्यालय झाले, तुमच्याकडे बऱ्यापैकी मंगल कार्यालय झाले. पण पहिल्या गावामध्ये मग ते वराडी यायचे, मुलीकडचे यायचे, ते वराडी नवरदेवाकडचे मुलीच्या गावी यायचे. मग त्याच्यामध्ये काही मुलांची अशी भांडणं व्हायची, अशी भांडणं व्हायची की मुलाला मुलं भिडली की भांडणं व्हायची. आणि भांडणं सुरू झाली की मग भांडणामध्ये काय काय होईल, पण त्याच्यातला एखादा पोक्त माणूस, एखादा वयोवृद्ध माणूस तो पुढे यायचा आणि म्हणायचा, अरे बाळांनो कुठं भांडताय, लग्न झालं की हे लोक निघून जाणार आहेत, भांडायची वेळ काय गरज आहे? सांगा मला, भांडणं थांबतात की नाही? थांबायचं कारण एवढंच आहे, फक्त डोळ्यासमोर असलं पाहिजे, जावं लागणार आहे, निघावं लागणार आहे. आएगा जब रे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे बुलावा हरी का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. महाराज म्हणतात सगळं सोडून जिथल्या तिथं राहतं, ज्याला मी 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 माझं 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 म्हणून आपण कवटाळून ठेवलंय ना, याच्यातलं काही बरोबर येत नाही, काही बरोबर येत नाही. येतं काय बरोबर? शास्त्रकारांनी सांगितलं प्रत्येक जण काय काय कुठे कुठे राहतं. धनानी भूमो पशवश्य गोष्टी भार्या घरद्वार जनस्मशाने देहशिताया परलोक मार्ग कर्माणि गो गच्छति जीव एका. बरोबर काय राहतं? किती मिळवलेले पैसे आहेत ते कुठे राहतात? धन आणि भूमो. आता पूर्वीच्या काळात, पूर्वीचा काळ होता म्हणून लोक जमिनीमध्ये धन काढून ठेवायचे. आता म्हणावं लागेल धन आणि बँको. धन कुठं राहतं? बँकेत राहतं. पशुवश्य गोष्टी, पशु पक्षी गोठ्यात राहतात. भार्या आपली मुलं बाळ ही घराच्या दारापर्यंत येतात. जन ज्यांच्यासाठी आपण जन जन म्हणून केलं, ही सुद्धा लोक कुठपर्यंत येतात? जनस्मशाने, स्मशानापर्यंत येतात. आणि स्मशानापर्यंत आल्यानंतर हा देह सुद्धा, या देहाची मर्यादा सांगितली, हा देह सुद्धा कुठपर्यंत आहे? देह सुद्धा तिथपर्यंतच, कुठपर्यंत? चितेपर्यंत. आणि तिथून पुढे मग मात्र कर्मानि गो गच्छति जीव एकाः. जसं कर्म आहे त्या पद्धतीने त्याचं पुढे जाणं होतं. मी नेहमी सांगतो, हे दहाव्याचं प्रवचन आहे ना, दहाव्याचं प्रवचन हे गेले त्यांच्यापेक्षा जे जाणार आहेत ना त्यांच्यासाठी फार महत्वाचं असतं. कळालं का? जे गेले आहेत ना, आणि बघा थोडासा विचार करा, आपल्या श्रद्धांजली वाहण्यानं आणि आपण म्हणतो त्यांच्या पवित्र आत्म्याला सद्गती लाभो, त्यांच्या पवित्र आत्म्याला देवाच्या चरणी थारा मिळो, आपण म्हणतो. पण मला प्रश्न विचारायचा आहे, आपल्या श्रद्धांजलीनं त्यांचा पुढचा क्रम चांगला होणार आहे की त्यांच्या जीवनात केलेल्या कर्मानं चांगला होणार आहे? साधा व्यवहार आहे. दहावीचं पोरग आता परीक्षेला निघालं, पाया पडतो सगळ्यांच्या, पाया पडल्यानंतर प्रत्येक माणूस म्हणतो ऑल the best, छान पेपर लिह, चांगला पेपर लिह, आशीर्वाद आहे माझा तुला, चांगले मार्क पडले पाहिजे. बरोबर आहे ना? बरोबर आहे की नाही? बारावीचा पेपर असेल, पोराला आशीर्वाद, चांगला पेपर लिह, छान मार्क पडले पाहिजे, बरोबर का, मेरिट मध्ये आला पाहिजे, आशीर्वाद देतो बापू आपण त्याला, बरोबर आहे ना? किंवा मुलगी नांदायला निघाली, पाया पडतो आपण तिच्या, ती ती पाया पाया पडते, सगळ्यांच्या पाया पडते, आपण तिला आशीर्वाद देतो, छान राहा, नांदा सौख्य भरे, तुझं कल्याण होऊ दे, सगळं व्यवस्थित. मला सांगा, मला प्रश्न असा विचारायचा आहे की त्या पोराचा दहावीचा पेपर हा तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या शुभेच्छानं चांगला जाणार आहे तर त्यानं केलेल्या वर्षभर अभ्यासानं चांगला जाणार आहे? त्यानं अभ्यास वर्षभर चांगला अभ्यास केला तर त्याला पेपर चांगला जाणार आहे. मुलीचा संसार हा आपल्या आशीर्वादानं, अहो आपला आशीर्वाद काय? आशीर्वाद पूर्वी जुन्या लोकांचे खरे व्हायचे. ज्ञानोबारायांनी म्हटलं सच्चिदानंद बाबांना उठा उठा म्हटल्याबरोबर की सच्चिदानंद महाराज मृत असलेल्या त्या प्रेतामधून उठले. मेलेला माणूस उठला, ज्ञानोबारायांचे शब्द होते, पण ते शब्द कशासाठी होते? कशासाठी?